नांदेड येथे नवनिर्वाचित बौद्ध नगरसेवकांचा जाहीर सत्कार. नांदेड भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा, शहर शाखा व जिल्हा शाखेच्या संयुक्त वतीने नवनिर्वाचित बौद्ध नगरसेवकांचा जाहीर सत्कार समारंभ आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता श्रद्धास्थळ नांदेड येथील नालंदा बुद्ध विहार येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन जनरल मेजर सुरेशजी गजभारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या सत्कार समारंभास बौद्ध समाजातील विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, बुद्ध विहार समितीचे पदाधिकारी, युवक युवती तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित बौद्ध नगरसेवकांनी महापालिका निवडणुकीत मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचा पुष्पहार, शाल व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी होते. प्रारंभी भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी वक्त्यांनी नवनिर्वाचित नगरसेवकांच्या विजयाचे महत्त्व अधोरेखित करत हा विजय संपूर्ण बौद्ध समाजाच्या एकजुटीचे व जागृतीचे प्रतीक असल्याचे सांगितले. नवनिर्वाचित नगरसेवकांनी आपल्या मनोगतात जनतेने दिलेल्या विश्वासाबद्दल आभार मानले. तसेच शहरातील विकास कामे, मूलभूत सुविधा, सामाजिक न्याय, शिक्षण, स्वच्छता व नागरी समस्यांसाठी प्रामाणिकपणे काम करण्याची ग्वाही दिली. बौद्ध समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सदैव कटिबद्ध राहण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व प्रेरणादायी वातावरणात पार पडले. शेवटी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा सत्कार समारंभ बौद्ध समाजासाठी प्रेरणादायी ठरला असून पुढील वाटचालीसाठी नवी ऊर्जा देणारा ठरला आहे.
सर्वप्रथम जय भीम. मी सुरेश गजभारे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड समता संदलाचा जनरल मेजर असून आज भारतीय बौद्ध महासभेतर्फे जी नांदेड महानगरपालिका, या नांदेड महानगरपालिकेमध्ये जे बौद्ध समाजातील निवडून आले नवनिर्वाचित नगरसेवक यांचा आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे. या सत्कारामध्ये त्यां त्यांच्या त्यांच्यासाठी शाल, हार आणि पुष्पगुच्छ देऊन त्याचा सन्मान करण्यात आलेला आहे. हा सन्मान याच्यासाठी आहे, हा जो त्यांनी जो निवडून आलेले आहेत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, हा स्वाभिमान या ठिकाणी जागृत झालेला होता. म्हणून त्यांनी जो संघर्ष करून आज ह्या ठिकाणी जो आपला विजय प्राप्त करून घेतलेला आहे, त्याच्यामुळं त्यांचा हा सत्कार करण्यात आलेला होता. आणि हा सत्कार करत असताना काही जबाबदाऱ्यासुद्धा त्यांच्यावर आम्ही टाकण्यात आलेल्या आहेत. आपण मग आम्हाला बाळासाहेब आंबेडकरांनी सांग आदेश दिला होता की तुम्ही वंचित बहुजन विकास आघाडी आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष या पक्षाचा सगळ्यात जास्त तुम्ही प्रचार करा आणि त्यांना कसल्याही प्रकारचं त्यांना अडचण येऊ देऊ नका, समाजामध्ये जनजागृत करा. आणि ही बाळासाहेबांचा आदेश मानून आम्ही प्रत्येक वार्डामध्ये आम्ही जनजागृती करण्यासाठी आम्ही सर्व सैनिक ड्रेस घालून प्रत्येक आमचे जे उमेदवार आहे उमेदवारासाठी मत मागण्यासाठी आम्ही प्रत्येकाच्या दारादारात जाऊन आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली होती. म्हणून आपण बघितलं वार्ड क्रमांक सातमध्ये जो अटीतटीचा सामना होते त्यामध्ये बघितलं तर वंचित बहुजन महासंघ वंचित वंचित बहुजन विकास आघाडीचे फक्त चार नगरसेवक या ठिकाणी निवडून आले आणि हे सर्वच्या सर्व एखाद्या गरीब कुटुंबातील आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जर बघितलं तर धनशक्ती होती आणि हा धनशक्तीला इथल्या लोकांनी ग गोरगरीब लोकांनी थारा न देता त्यांनी आमच्या वंचित बहुजन महासंघ वंचित आघाडीच्याच उमेदवारांना निवडून दिलेला आहे. आणि ह्या ठिकाणी आपला हा जनतेचा विजय झालेला आहे. हा विजय बाळासाहेबांचा विजय झालेला आहे. आंबेडकर घराणं ज्याच्या पाठीशी आहे तो शंभर टक्के निवडून येतो. आणि काही जर आपण बघितलं काही आमच्या समाजातील काही जे उमेदवार उभे टाकले त्यांनी आंबेडकर घराण्याला अक्षरशः त्यांनी विचित्र असं वागणूक देण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांची जागा ही त्यांना दाखवण्यात आलेली आहे, जनतेने दाखवून दिलेली आहे. म्हणून अशी घमंड न करता सर्वांनी आपल्या ह्या जे निवडून आलेले आमचे वंचितचे आणि काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना सर्वांनी साथ दिली पाहिजे. आपल्याला आपल्याकडून हीच अपेक्षा आहे. म्हणून आपल्याला सर्वांना एक पुन्हा पुन्हा विनंती करत आहेत, जे आमचे वंचितचे नगरसेवक निवडून आले त्यांनी जास्तीत जास्त जनतेचा, गोरगरिबाचा आणि तळागाळातल्या लोकांचा जी कामं अडीअडचणीत आहेत ती त्यांनी पूर्ण केली पाहिजे. हा सुद्धा संदेश आम्ही त्यांना दिलेला आहे. या ठिकाणी या ठिकाणी आमचे भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष गणपतरावजी गायकवाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता. तो आम्ही चांगल्या आणि पद्धतीने आम्हाला लोकांनी सुद्धा खूप म्हणजे ह्या ठिकाणी उपस्थित दाखवली होती. त्यांनी सर्वांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि हा कार्यक्रम चांगला यशस्वी झाला. जय भीम, जय बुद्ध. कोणाला.